ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
न्यायालयाच्या निर्णयामुळे आनंद, युतीबाबत आमच्यासाठी पक्षप्रमुखांचा निर्णय अंतिम, आमदार प्रदीप जयस्वाल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भात न्यायालयाने दिलेल्या निकालामुळे सर्वांना आनंद झाला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी शिवसेना पक्ष तयार आहे. निवडणुका युतीमध्ये लढवायच्या की स्वबळावर लढवायच्या याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, अशी प्रतिक्रिया आमदार प्रदीप जयस्वाल यांनी दिला. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
सध्या कोर्टाने आदेश दिलेले आहे की स्थानिक स्वराज्य संस्था आणि ग्रामपंचायत, महानगरपालिका यांच्या निवडणुका 4 ते 5 महिन्यामध्ये घ्याव्या. काय या निर्णयाकडे आपण कसं बघता?
खरं पाहिलं तर फार उशीर झाला या निर्णयाला. तरी आज सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिलं की महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती सर्व इलेक्शनच्या 4 ते 5 महिन्याच्या आत घ्यावं. खरं आनंदाची गोष्ट आहे. सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी ज्यावेळेस ज्या संस्थेमध्ये असतो तर त्या कार्याची त्याची त्याची जाणीव असते. अनेक वेळा काम करत असताना कुठल्या कायद्यामध्ये कुठलं काम करावं, महापालिकेचा विषय असेल, जिल्हा परिषदचा असेल, पंचायत समितीचा असेल, कुठलंही असेल, सर्वसामान्य लोकांचे काम करण्यासाठी त्यांना फार मोठा एक बेनिफिट मिळतो आणि त्या पद्धतीने ते लोक चांगल्या पद्धतीने काम करतात.